Sangli आणि कोल्हापूरमध्ये महापूर आला आणि या महापुरानंतर ज्यावेळी इथली परिस्थिती मी बघितली त्याचवेळी मी ठरवलं की या दोन शहरांची रचना अशी आहे, इथे वारंवार महापूर येऊन इथल्या जनजीवनावर त्याचा परिणाम होतच राहणार आहे आणि म्हणून याचा काहीतरी परमनंट उपाय काढणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि मग वर्ल्ड बँकेसोबत आम्ही चर्चा केली आणि राज्यातला पहिला फ्लड डायव्हर्शनचा प्रोजेक्ट, ज्यामध्ये दोन टप्पे त्याचे आहेत, या दोन टप्प्यामध्ये एकूण चार हजार कोटी रुपये आम्ही खर्च करणार आहोत आणि त्याचा पहिला टप्पा हा पाचशे कोटी रुपयाचा टप्पा की ज्यामुळे आपल्या sangli शहराला पुरापासनं आपण नेहमी करता वाचवू शकू. त्याला आपण केवळ मान्यताच दिली नाही तर आता त्याचं काम देखील आपण सुरू करतोय. पाचशे एक्क्याण्णव कोटी रुपये याकरता आपण उपलब्ध करून दिले आहेत आणि पुढच्या काळामध्ये हे सगळं पुराचं पाणी, हे आम्ही जे वाहून जाणारं पाणी आहे हे सगळं शहरामध्ये न येता ते पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातल्या दुष्काळी भागामध्ये वळवण्याचं काम आम्ही करतो. म्हणजे एकीकडे आपल्या शहरांना पुरापासनं संरक्षण मिळेल आणि दुसरीकडे दुष्काळी भागाला त्या पाण्यामुळे शेतकऱ्याला जीवनदान मिळेल, अशा प्रकारचा एक अत्यंत महत्त्वाचा काम या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण केलाय.